Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
सो आज मेडिकवर हॉस्पिटल नवी मुंबई में अ, हमने जो फर्स्ट माइक्लिप केस किया है, वो नवी मुंबई का पहला केस है. एंड मेडिकवर हॉस्पिटल्स पूरे पच्चीस हॉस्पिटल है, पूरे इंडिया में हैं फैले हुए, उसमें भी ये पहला केस नवी मुंबई में किया गया है. जो मेडिकवर का कमिटमेंट है providing the best of cardiac care, उसमें ये केस सबसे आगे रहा है. एंड आगे भी मेडिकवर हॉस्पिटल्स उनके इंफ्रास्ट्रक्चर्स, इक्विपमेंट, उसको लेके काफ़ी बढ़त करने वाले हैं एंड नवी मुंबई के लोगों को ये सेवाएं आगे मिलती रहे, उसके लिए प्रतिबद्ध है.
तर आपण ज्या नेहमीच्या झडपा लावतो ऑपरेशन करून, तर त्या झडपा मेटॅलिक असतात. तर मेटॅलिक झडपांसाठी तुम्हाला आयुष्यभर रक्त पातळ ठेवावं लागतं, नाहीतर त्या झडपा खराब होतात. तर ह्याच्यामध्ये रक्तपातळीची काही वेगळी विशिष्ट औषधं असतात की जी आपण अँजिओप्लास्टीनंतर वगैरे जे इकोस्प्रिन, क्लोपिडोग्रेल खातो, ती औषधही नसतात. ती खूप स्ट्रॉंग रक्तपातळीची वेगळी औषधं असतात, जसं की वॉरफॅरिन, ॲसिट्रॉम असं या औषधांचं नाव आहे. तर या औषधांमुळं रक्त जर खूप पातळ झालं तर रिस्क असते की शरीरामधनं कुठनं तरी रक्तस्राव होणं, म्हणजे मेंदूमध्ये रक्तस्राव होणं, पोटामध्ये रक्तस्राव होणं किंवा लघवी संडासमधनं रक्त जाणं, या सगळ्या रिस्क असतात. जर रक्त खूप कमी पातळ झालं तर ती झडप बंद होते आणि झडप बंद होणे म्हणजे मृत्यू होणे, बाकी काही नसतं. तर ह्या सर्जरीज नंतर सुद्धा हा एक प्रॉब्लेम आयुष्यभर पेशंटला राहतोच की ते व्यवस्थित सगळं मेंटेन करायचं. तर त्यासाठी दर पंधरा दिवसांना किंवा दर महिन्याला I N R taste करावी लागते, की I N R हे सांगतं की रक्त किती पातळ आहे आणि ती टेस्टचा रिपोर्ट परत त्यांना डॉक्टरांना जाऊन दाखवावा लागतो. त्यामुळे नंबर ऑफ फॉलोअप्स खूप वाढतात. सारखं प्रिक करायचं दर पंधरा महिने दिवसांना, एका महिन्यात. हे खूप टिडियस प्रोसेस असते, खूप त्रासदायक ह्याच्यामध्ये पडायचं. पण ह्या ज्या सगळ्या झडपा आहेत की ज्या सर्जरी न करता आपल्याला लावता येतात, म्हणजे जसं की आता मायट्रा क्लिप नाही, मायट्रल क्लिप केली आपण, माय क्लिप, तर ही जी क्लिप लावली ह्याच्यासाठी या असल्या गोळ्यांची जरूरत नसते. त्याच्यानंतर आपण एक टावी म्हणून प्रकार असतो, तेही आपण इथं करतो, की असंच एक ॲओर्टिक वाल्व, म्हणजे हृदयात अजून एक झडप आहे की जी सर्जरी करून बदलली जाते आणि त्यासाठी रक्तपातळीच्या गोळ्या लागतात. त्याही झडपांना रक्तपातळीच्या गोळ्या लागत नाहीत, म्हणजे कुठल्या ॲसिट्रॉम आणि वॉरफॅरिन. पण ॲस्पिरिन नाही, इकोस्प्रिन वगैरे या गोळ्या लाईफ लॉंग खायला लागतात. फक्त त्याला काही मॉनिटरिंग वगैरे काही असं जास्त लागत नाही. त्यामुळे पेशंटचं जे क्वालिटी ऑफ लाईफ राहते या प्रोसिजरनंतर, ती सर्जरीपेक्षा खूप जास्त चांगली राहते. आणि ह्याच्यामध्ये अजून एक सांगायचं म्हणजे की इन फ्युचर जेव्हा या वाल सगळ्या खराब होतील एखाद्या पेशंटमध्ये, या सर्जरी न करून टाकलेल्या, की ज्या दहा पंधरा वर्षांना खराब व्हायची शक्यता आहे, तर त्या खराब झालेल्या वॉलमध्ये पण वॉल टाकता येते परत विदाऊट सर्जरी करता. आणि अशाही आम्ही केसेस केलेल्या आहेत की ज्या पेशंटला आता आम्ही रिसेंटलीच, त्याची पण आपण एक प्रेसमीट घेऊ नंतर, एक पेशंट रिसेंटली मायट्रल वॉल खराब झालेली होती पेशंटची, तर त्याला पण रिऑपरेशन करणं पॉसिबल नव्हतं. तर त्या खराब झालेल्या ऑपरेशन केलेल्या मायट्रल वॉलमध्ये आम्ही नवीन वॉल टाकून विदाऊट सर्जरी त्याची झडप उघडी केलेली आहे. त्याला टी एम व्ही आर म्हणतात, trans catheter mitral valve replacement. ती केस पण आम्ही एक पंधरा दिवसापूर्वीच आपल्या हॉस्पिटलला केलेली आहे, which is also one of the very first cases in the whole city. तर त्याच्याबद्दल आपण सेपरेट एकदा परत भेटून बोलूया.
की जे आपण मेटलचे व्हॉल्व लावतो त्याच्यामध्ये ते व्हॉल्व ॲक्च्युली जन्मभर चालायला पाहिजे, पण त्याची माणसं जी असतात ती क्लॉट होऊन किंवा रक्त पातळ खूप जास्त झाल्यामुळे मरतात. त्यामुळे रक्त पातळ करण्याच्या गोळ्या ज्या आहेत त्याच्या त्याचं मॉनिटरिंग आणि हे ते एवढं कठीण आहे की त्याच्यामुळे पेशंट्स मरतात. तर हा एक मोठा ॲडव्हान्टेज आहे की ह्याच्यामध्ये त्या प्रकारच्या गोळ्या घेऊन तसं मॉनिटरिंग करायला लागत नाही. आणि हा सगळ्यात मोठा आहे की भारतात बनलेली क्लिप आहे. जशा ह्या क्लिप्स अजून वापरल्या जातील तशी किंमत कमी होईल, प्रोसिजरची कॉस्ट प्रोसिजरची कॉस्ट कमी होईल, क्लिपची कॉस्ट कमी होईल आणि एक्सपर्टीज वाढतील, म्हणजे सगळ्या स्मूथली प्रोसिजर्स होतील.